नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं MasterClassA one या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण व्याकरणातील सर्वात महत्त्वाचा घटक तो म्हणजे कर्ता, कर्म, क्रियापद व क्रियापदांचे प्रकार हा अभ्यासणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण क्रियापद बघूया. तर बघा, मी काही तुम्हाला वाक्य सांगतो आणि त्यावरून मित्रांनो आपण क्रियापद म्हणजे काय हे जाणून घेऊया. तर बघा, महेश अभ्यास करतो, मंदिरा व्याकरण शिकते, महेश व सुरेश मैदानात खेळतात. आता बघा, यामध्ये जो शेवट आहे प्रत्येक वाक्याचा तो कसा आहे, करतो, शिकते, खेळतात असा आहे. तर बघा, आता या वाक्यांमधून आपण करतो, शिकते, खेळतात जर हटवले किंवा हे शब्द बाजूला केले तर काय होतंय ते आपण बघूया. उदाहरणार्थ, करतो काय आहे, करण्याची क्रिया. शिकते काय आहे, शिकण्याची क्रिया. खेळतात म्हणजे काय, खेळण्याची क्रिया. मग बघा, हे मित्रांनो क्रियावाचक शब्द आहेत आणि या शब्दांना जर आपण बाजूला केलं आणि फक्त वाक्य लिहिलं तर वाक्य असं येईल, महेश अभ्यास, मंदिरा व्याकरण, महेश व सुरेश मैदानात. आता बघा, हे वाक्य मित्रांनो कंप्लीट होत नाही, पूर्ण होत नाही. मग मित्रांनो, जो शब्द हे वाक्य कंप्लीट करतो, पूर्ण करतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद असे म्हणतात. म्हणून मित्रांनो, महेश अभ्यास करतो, करतो शब्द लावल्याशिवाय महेश अभ्यास हे वाक्य पूर्ण होणार नाही, त्याचा अर्थ आपल्याला लागणार नाही. मग आता यानंतर मित्रांनो आपण बघणार आहोत कर्ता आणि कर्म. तर बघा, क्रियापदाने दाखवलेली क्रिया जो करतो त्याला कर्ता म्हणतात आणि ज्यावर ती क्रिया घडते त्याला कर्म म्हणतात. जो क्रिया करतो त्याला कर्ता म्हणतात आणि ज्यावर ती क्रिया घडते त्याला कर्म असे म्हणतात. आपण एक उदाहरण बघूया. उदाहरण असं आहे, महेश पुस्तक वाचतो. पुस्तक कोण वाचते? महेश. म्हणजे कर्ता कोण झाला, कर्ते कोण आहे, महेश करतोय. म्हणून कर-, या वाक्यातील कर्ता कोण आहे, महेश आहे. आता ही क्रिया कोणावर घडते? ही क्रिया पुस्तकावर घडते, कारण महेश काय करतोय, पुस्तक वाचतोय. मग पुस्तक हे काय झालं मित्रांनो, हे कर्म झालं. एखादी क्रिया जो घडवतो त्याला कर्ता म्हणतात आणि ज्यावर ही क्रिया घडते त्याला कर्म असे म्हणतात. तुमच्या लक्षात आलंच असेल की कर्ता म्हणजे काय, की जो क्रिया घडवतो, आणि कर्म म्हणजे काय, ज्यावर ही क्रिया घडते. यानंतर क्रियापदांचे आपण प्रकार बघूया. पहिला आहे सकर्मक क्रियापद. आता सकर्मकचा अर्थ आहे की कर्मासह, सकर्मक म्हणजे त्यात कर्म असणं गरजेचं आहे, त्या वाक्यामध्ये कर्म असणं गरजेचं आहे, त्याला आपण सकर्मक क्रियापद असे म्हणतो. जसं उदाहरण आपण घेतलं, महेश अभ्यास करतो. करतो हे क्रियापद आहे, लक्षात? करतो हे काय क्रियापद आहे. महेश कर्ता आहे आणि कर्म काय आहे? अभ्यास आहे. यामध्ये जर कर्म नसतं तर महेश करतो वाक्याचा अर्थ लागला नसता. सकर्मक क्रियापद म्हणजे काय मित्रांनो, की वाक्यातील क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास जेव्हा कर्माची आवश्यकता असते त्याला सकर्मक क्रियापद असे म्हणतात. आता अकर्मक क्रियापद म्हणजे काय मित्रांनो, की यामध्ये कर्माची आवश्यकता नाही तरी सुद्धा वाक्याचा अर्थ लागेल, क्रियापदाचा सुद्धा अर्थ लागेल. आता बघू, महेश पडतो. आता हे वाक्य, त्याला कर्माची आवश्यकता नाही. ज्या क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यास कर्माची आवश्यकता नसते त्याला अकर्मक क्रियापद असे म्हणतात. तिसरा प्रकार जो आहे क्रियापदाचा तो आहे संयुक्त क्रियापद. तो कोणता क्रियापद आहे? संयुक्त क्रियापद. आता यावरील आपण काही उदाहरण बघूया. बघा, सुरेश मैदानात खेळू, सुरेश मैदानात लागला, सुरेश मैदानात खेळू लागला. बघा, पहिला जो पहिलं जे वाक्य होतं की सुरेश मैदानात खेळू, यात क्रियापद असून सुद्धा मित्रांनो काय ते वाक्य पूर्ण होत नाही, वाक्याचा अर्थ लागत नाही किंवा वाक्य अर्थपूर्ण होत नाही. दुसरे जे वाक्य आहे सुरेश मैदानात लागला, या वाक्यात सुद्धा मित्रांनो वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाहीये. पण तिसऱ्या वाक्यामध्ये सुरेश मैदानात खेळू लागला, बघा या वाक्य हे जे वाक्य हे जे वाक्य आहे मित्रांनो ते पूर्ण झालेलं आहे, अर्थपूर्ण झालेलं आहे, म्हणून हे वाक्य कसं आहे मित्रांनो, योग्य आहे. मग यामध्ये खेळू हा शब्द क्रिया हा सुद्धा क्रियापद आलं आणि लागला हे सुद्धा मित्रांनो क्रियापद आलं. खेळू व लागला या दोघं शब्दांमुळे या वाक्याचं काय आलं मित्रांनो, अर्थपूर्ण झालेला आहे. म्हणून खेळू हा शब्द खेळ, इथे खेळू हा शब्द खेळ या धातूपासून बनलेला असल्यामुळे तो शब्द धातू साधित किंवा कृदंत आहे. धातू साधित किंवा काय आहे तो कृदंत आहे. तर लागला या क्रियावाचक शब्दा लागला या क्रियावाचक शब्दाने खेळण्याची क्रिया पूर्ण करण्यासाठी मदत किंवा सहाय्य केले आहे, म्हणून लागला हे सहाय्यक क्रियापद आहे. मग ज्या वाक्यात कृदंत म्हणजे धातू साधित किंवा सहाय्यक क्रियापद या दोघांनी वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्याला म्हणतात संयुक्त क्रियापद. त्याला काय म्हणतात? संयुक्त क्रियापद. धातू साधित व सहाय्यक क्रियापद मिळून बनणाऱ्या क्रियापदाला संयुक्त क्रियापद असे म्हणतात. म्हणून खेळू लागला हे संयुक्त क्रियापद आहे. लक्षात मित्रांनो? मित्रांनो, आज आपण कर्ता म्हणजे काय, कर्म म्हणजे काय, क्रियापद म्हणजे काय आणि क्रियापदाचे तीन प्रकार आपण बघितले, अकर्मक, सकर्मक आणि संयुक्त क्रियापद. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या अभ्यासू मित्रांना नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा आणि मित्रांनो आमच्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी भेट द्या. धन्यवाद.